नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी उत्साहात व शांततेत शिवजयंती साजरी. वैजापूर तालुक्यामध्ये सकाळी शाळेतील मुलांनी गावात प्रभात फेरी काढून शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत वेगवेगळ्या वेशभूषामधील विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजाचे दर्शन घेऊन शाळेमध्ये गीत, भाषण, शायरी, नाटक असे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमातून शिवाजी महाराजांचे बालपण ते प्रौढ अवस्थेपर्यंतचे सर्व जीवन चरित्र हुबेहूब रेखाटण्याचा प्रयत्न या चिमुकल्यांनी केला. त्याबद्दल गावकऱ्याकडून त्यांना बक्षीस पण मिळाली. शाळेमध्ये शिवजयंती साजरी पण झाली. संध्याकाळी पण त्या आनंदात सहभागी होण्यासाठी त्यांनी डीजेच्या तालावर ठेका धरला. शिवरायांच्या प्रतिमेसमोर लहान थोरांनी मनसोक्त डान्स करण्याचा आनंद घेतला. हा आनंद घेताना आपला कोणाला त्रास होईल असे कुठल्याही प्रकारचे वर्तन कुणीही केले नाही. एकदम शांततेत, उत्साहात ही शिवजयंती आनंदात पार पडली. iNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.